त्याचा सत्यानाश झाल्याशिवाय राहणार नाही. त्याला देवी माय पाहून घेईल एवढीच मी या प्रसंगी.
नमस्कार, दर्यापूर न्यूज चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी शेख मुजमिल. HIMAYATNAGAR नगरपंचायत शहर रणधुमाळी सुरू. HIMAYATNAGAR विधानसभेचे आमदार बाबूराव कदम कोहळीकर शिवसेना शिंदेगट यांचे उमेदवार प्रचार कार्यालयाचे आज उद्घाटन समारंभ संपन्न. देवी कालिंका माताच्या दर्शनानंतर उद्घाटन कार्यालयाचे स- समारंभ संपन्न करण्यात आले. या प्रसंगी आणि शिंदे गटाचे शिवसेना पक्ष नगराध्यक्ष उमेदवारही घोषित करण्यात आले. या प्रसंगी HIMAYATNAGAR शहराचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार म्हणून रामभाऊ ठाकरे यांच्या नावाची घोषणा करण्यात आली. माननीय आमदार बाबुराव कदम कोहळीकर यांच्या उपस्थितीत भव्य रॅली काढत अन्य नगरसेवक पदाचे उम- उमेदवार प्रचार कार्यालयांचेही या प्रसंगी उद्घाटन कार्य संपन्न झाले.
तर आपण न्यूज नाईन मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आहोत कालिंका मंदिर HIMAYATNAGAR येथे. महायुतीचे शिवसेनेचे रनिंग आमदार बाबुराव कदम कोहळीकर साहेब हे या ठिकाणी शिवसेनेच्या सर्व उमेदवारांनीशी या ठिकाणी येऊन कालिंका मातेचं दर्शन घेऊन पुढील प्रचाराची रणधुमाळी या ठिकाणी सुरू होत आहे. साहेब, कालिंका मातेचं दर्शन घेऊन आपण
नगरपंचायतच्या प्रचारार्थ आज आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार रामभाऊ ठाकरे आणि संपूर्ण आमची नगरसेवकाचे उमेदवार याच याच्यासाठी पहिलं सुरुवातीला परमेश्वर मंदिरात नारळ वाढवून सुरुवात केलेली आहे. त्याचबरोबर हनुमान मंदिर आणि आता तिसरं नारळ कालिंका देवी मंदिर. खरं तर या HIMAYATNAGAR शहराचा आपण बघत आहोत, आज आम्ही चालत असते वेळेस म्हणजे एका खेड्यात सुद्धा चांगली व्यवस्था आहे अशा पद्धतीनं, आणि त्याच लोकांना जर परत परत द्यायचं असेल, हा माणूस रामभाऊ ठाकरे गेल्या तीस वर्षापासून शिवसेनेत आहे. दोन वेळेस अपक्ष जिल्हा परिषदची उमेदवारी अपक्ष म्हणून लढलं, परंतु यांना सिम्बॉल देण्यात आलेला नव्हता. आज आम्ही नगराध्यक्ष पद यांचं काय चुकलं, गेल्या तीस वर्षापासून जनतेची सेवा करतो. एक गरीब आज तुम्हाला सांगतो किरायाच्या घरामध्ये हा माणूस राहते.
हा, शंभर टक्के.
आज एकदा नगरसेवक नगराध्यक्ष झाले की पेट्रोल पंप, गाड्या, घोड्या, फॉर्च्युनर त्याच्या घरासमोर राहिल्या. स्वतःची मोटरसायकल सुद्धा नाही गेल्या तीस वर्षापासून समाजकार्य करून. मग अशा माणसाला जर निवडून देत नसाल तर जनता, आज आमच्याकडे विजन आहे. आज हदगाव नगरपालिकेचं सांगायचं झालं तर पावणे चारशे कोटी रुपयाचा बदन टेकडीच्या विकासासाठी, डेव्हलपमेंटसाठी आम्ही आराखडा तयार करून मंजुरी मिळाली. एस टी बस स्टँडची बीओटी मिळाली. इथं सुद्धा टेक्निकल सँक्शन घेतलं. अडूस एकोण एकोणऐंशी कोटी रुपयाच्या सदुसष्ट रस्त्याचं रोडमॅप करून टेक्निकल सँक्शन घेतलं या नगरपंचायतीसाठी. त्याचबरोबर अंडरग्राऊंड ड्रेनेजसाठी पासष्ट कोटी रुपयाचं टेक्निकल सँक्शन टी एस सुद्धा मिळवलं. असे विविध कार्यक्रम आज आम्ही जे आपली पाणीपुरवठा योजना झाली, शंभर सुद्धा पाणी आज उन्हाळ्यात नव्हतं. मी स्वतः दोन चार टँकर आज या शहरामध्ये चालवली. अशी भकास परिस्थिती आहे. पाणी पाण्याची व्यवस्था नाही, नागरिकाला कुठल्याच सुविधा नाही. म्हणून आज न, नगर विकास खातं आमच्याकडे आहे. या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नगर विकास मंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत, त्यांची साथ आहे आम्हाला. म्हणूनच हा उमेदवार आम्ही रामभाऊ ठाकरे आज धनुष्यबाण. गोरगरिबासाठी अनेक योजना सुरू केलेल्या आहे या महाराष्ट्रामध्ये. आज गोरगरिबासाठी लाडकी बहीण योजना इतकी फेमस ठरली. गोरगरिबाच्या घरामध्ये दोन पाच हजारे त्या योजनेच्या माध्यमातून चालू झालेले आहे. या महाराष्ट्रावर बेचाळीस हजार कोटीचा भुर्दंड पडत आहे, तरी सुद्धा ती सतत चालू राहणार आहे. ही लाडकी बहीण योजना कधी कोणी बंद करणार नाही. बंद करेल त्याचं दुकान बंद करू. परंतु बंधूंनो, तुम्हाला काही गोष्टी आतमधल्या माहीत नाहीत. आमची युती अशोकराव साहेबाकडे ठरली होती या HIMAYATNAGAR नगरपंचायतच्या संदर्भात, परंतु आम्हाला धोका झाला. त्याला देवी माय पाहून घेईल एवढीच मी या प्रसंगी सांगतो. जिथं धोका झाला शंभर टक्के त्याचा सत्यानाश झाल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या प्रसंगी सांग. नगरपंचायत शंभर टक्के रामभाऊ ठाकरे आणि आमची संपूर्ण टीम धनुष्यबाणाची निवडून तर येणारच, परंतु बाबूराव कदम रामभाऊ ठाकरे आणि शिवसेनेच्या सगळ्या उमेदवाराच्या पाठीमागे आहे. आणि नगर विकास मंत्री या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे उभे आहेत. जर एकनाथभाई शिंदे आणि रामभाऊ ठाकरे आम्हाला जर दिला तरच या शहराचा विकास होणार आहे, अन्यथा कोणीही विकास करू शकणार नाही. यांचा आपण बघितलेला आहे वर्षानुवर्ष. या वार्डाचे उमेदवार राजू चटलेवार आहेत
चाटलेवार.
आणि आता सगळ्याचे नाव घेता म्हणजे आता आपण शेवटी ही बाईट आहे म्हणून मी एवढीच नागरिकाला इथल्या विनंती करणार आहे, यांचं सगळ्याच बघितलेलं आहे. एक वेळेस नगराध्यक्ष पदासाठी आमच्या रामभाऊ ठाकरेला विजय.